नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र संजय या यूट्यूब चॅनलमध्ये मी संजय शनवारे आज आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज मी आलेलो आहो मोसंबीच्या प्लॉटमध्ये, ज्यामध्ये चांगल्या प्रकारे सेटिंगसुद्धा झालेली आहे आणि फूटसुद्धा एकदम सुंदर आपल्याला तिथे पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणीसुद्धा गळण जे आहे, जे फळगळ आपण म्हणतो, जे संत्र्यामध्ये याचा सध्या स्थिती सुरू आहे, तीच फळगळ मोसंबी पिकामध्ये सुद्धा मला एकदम हेवी प्रमाणात दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, मोसंबीमध्ये सुद्धा 3-4 कारणामुळे जी फळगळ आहे ते होत असते. त्यामध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे नैसर्गिक गळ, त्यानंतर वाढतं जे तापमान आहे त्यामध्ये सुद्धा जी आहे ते फळगळ होत असते. आणि त्याचबरोबर झाडामध्ये जर शेतकरी मित्रांनो तर तुमच्या फंगस असेल किंवा कोणती बुरशी असेल तर त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तुम्हाला जी गळ आहे ते पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, मोसंबी पिकामध्ये सुद्धा तुम्हाला जे नियोजन आहे फळगळीचं, त्यामध्ये तुम्हाला फवारणीद्वारे किंवा ड्रेंचिंगद्वारे तुम्ही कॅल्शियम आणि बोरॉनची ड्रेंचिंग करा, किंवा त्याचबरोबर जर तुम्हाला ड्रेंचिंग घेणं जर शक्य होत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही 200 लिटरला 300 ते 400 ग्रॅम कॅल्शियम नायट्रेट वापरा आणि सोबत 200 ते 250 ग्रॅम त्या ठिकाणी तुम्ही बोरॉन घ्या. म्हणजे जे फळगळ आहे ते तुमची जागेवर थांबेल आणि झाडामध्ये अन्नद्रव्याची जे पूर्तता आहे ते पूर्ण होईल. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर मोसंबी पिकामध्ये फवारणीद्वारे तुम्ही सिलिकॉन त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे, जेणेकरून झाडाचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन राहील, फळाचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन राहील आणि जे फळगळ आहे ते शेतकरी मित्रांनो तिथे थांबेल आणि आपल्याला जी फळगळ आहे ते तुमच्या प्लॉटमध्ये नाहीशी दिसेल. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला जर काही ठिकाणी जर फळं पिवळेपणा मध्ये मध्ये दिसत असेल किंवा फळ जर पिंगट झालं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला शेतकरी मित्रांनो चांगला बुरशीनाशकाची तिथे फवारणी घ्यायची आहे, ज्यामध्ये तुम्ही अदामा कंपनीचं कस्टोडिया किंवा सुदर्शन कंपनीचं रॅप्टर नावाचं जे बुरशीनाशक आहे ते तुम्ही शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी वापरायला पाहिजे, जेणेकरून झाडामध्ये जर काही ठिकाणी जर बुरशी असेल तर ते बुरशी निघून जाईल, म्हणजे मोकळी होईल आणि फळ जे आहे ते आपलं एकदम दुरुस्त होऊन एकदम तुम्हाला शायनिंगमध्ये दिसेल. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.